खबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोट विकार, गुद विकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील सलगरे येथील श्री दत्तक्षेत्र सलगरे येथे उभारण्यात येणाऱ्या नव्या सभा मंडपासाठी खासदार विशालदादा पाटील यांनी दहा लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या विकास कामाचा भूमिपूजन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास माजी पाटबंधारे मंत्री अजितराव घोरपडे सरकार तसेच खासदार विशालदादा पाटील यांच्या पत्नी पूजा वहिनी पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या भूमिपूजन सोहळ्याला काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अण्णासाहेब कोरे, सुभाष तात्या खोत, सिकंदर जमादार, मार्केट कमिटीचे संचालक बाबगोंडा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश कांबळे, शिपूरचे रणजित देसाई, सलगरेचे माजी उपसरपंच सहदेव अण्णा कायपुरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ग्रामस्थ व कार्यकर्त्यांचीही या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी सलगरे गावात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या उद्योजक व व्यावसायिकांचा विशेष सन्मान करण्यात आला. पंचावन्न फुटाची भव्य मूर्ती उभारणारे सुरेश हारगे सावकार यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच उत्कृष्ट व्यावसायिक रवींद्र आथने, हॉटेल व्यवसायातील योगदानाबद्दल विजय शिंदे, दुग्ध व्यवसायातील सुहास कुंडले आणि शिक्षण क्षेत्रातील प्रशांत कुंभार यांना सलगरे भूषण या उपाधीने गौरवण्यात आलं. कार्यक्रमादरम्यान उपस्थित कार्यकर्त्यांनी पूजा वहिनी पाटील यांनी एरंडोली जिल्हा परिषद गटातून उमेदवारी लढवावी अशी मागणी केली. यावेळी कार्यकर्त्यांनी खासदार विशालदादा पाटील यांच्याशीही याबाबत सकारात्मक चर्चा केली जाणार असल्याचे सांगितले. सध्या उमेदवारीबाबत विशालदादा पाटील यांची कोणतीही ठोस भूमिका नसली तरी काँग्रेस संघटना अधिक बळकट करण्यासाठी सक्षम आणि प्रभावी उमेदवार म्हणून पूजा वहिनी पाटील यांना उमेदवारी द्यावी अशी आग्रही मागणी कार्यकर्त्यांकडून करण्यात येणार असल्याचे संकेत यावेळी देण्यात आले. यावेळी भूमिपूजन सोहळ्यानिमित्त बोलताना माजी पाटबंधारे मंत्री अजितराव घोरपडे सरकार म्हणाले की, पस्तीस वर्षे श्रद्धा ठेवून चिकाटीने काम करणारा कार्यकर्ता कसा असतो याचे उत्तम उदाहरण म्हणजे सहदेव कायपुरे आहेत. भविष्यातही मदतीची गरज भासल्यास ती नक्कीच पूर्ण केली जाईल. तसेच खासदार विशालदादा पाटील आणि आम्ही सर्वजण सलगरेकरांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
यावेळी बोलताना पूजावहिनी पाटील यांनी सांगितलं की, लोकसभा निवडणुकीत जनतेने भरभरून प्रेम दिल्यानंतर आता प्रत्यक्ष काम करण्याची वेळ आलेली आहे. प्रत्येक गावात विकास कामांची पूर्तता खासदार विशालदादा पाटील यांच्या माध्यमातून सुरू आहे. सलगरे येथे विकास कामांचा शुभारंभ मंदिरापासून होणं ही प्रेरणादायी बाब असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमास परिसरातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विकास व्हावा आणि त्याच्यासाठी भरपूर कामं चालू आहेत. आणि दादांना जो खासदाराचा फंड येतोय त्या फंडातनं दादा हेच प्रयत्न करतात की सगळ्या गावात एक तरी काम सगळ्या गावात मिळावं. आता भरपूर जिल्ह्यात भरपूर गावात, तर सर्वप्रथम सगळ्या गावात एक एक काम तरी मिळावं ह्या पद्धतीने प्रयत्न आहे. आणि सलगरेचा आज हा पहिलाच कार्यक्रम आहे, पहिलं उद्घाटन आहे आणि खूप बरं वाटतंय की हे मंदिरापासून, दत्त मंदिरापासून चालू झालेलं आहे. आणि तुमचा सगळ्यांचा जर पाठिंबा आणि साथ असेल तर नक्कीच अजून विकास होईल आणि नक्कीच दादा अजून सांगलीचा आणि या जिल्ह्याचा विकास करायचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
पुढील काळात याच पद्धतीने आणखी काही गरज असेल तर त्याचा प्रस्ताव ठेवावा. आम्ही नक्की प्रयत्न करून ते सुद्धा पूर्तता करून घेऊ. या दत्त मंदिराच्या बाबतीतला इतिहास या ठिकाणी सहदेव कायपुरे यांनी सांगितला. अत्यंत अडचणीतून, खरं म्हणजे देवाचं काम होतं, अडचण यायला नको होती. हीच खऱ्या अर्थाने लोकशाहीतली शोकांतिका आहे. बंधूंनो, हे उदाहरण म्हणजे समाजातील चिकाटीने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं उदाहरण आहे. समाजात एकत्र येऊन खुल्या दिलाने अतिशय स्वच्छ विचारावर आधारित एखादी संघटना जर उभी राहिली आणि अतिशय चिकाटीने एखादं काम हातात घेतलं तर ते नक्की पूर्ण होतं, याचं हे उदाहरण आहे. याच पद्धतीने पुढील काळात अशाच पद्धतीने काही संस्था उभ्या करा, काही प्रकल्प उभे करा आणि त्या माध्यमातून गावाचा सर्व या पंचक्रोशीचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करा. आम्ही विशालदादा आणि शासन हे नक्की तुमच्या पाठीशी उभं राहू आणि या माध्यमातून एक आध्यात्मिक आणि औद्योगिक प्रगती साधण्याचा आपण प्रयत्न करूया. सहदेव कायपुरेंना मला विशेष धन्यवाद द्यायचे आहे. पस्तीस पस्तीस वर्ष एखाद्या गोष्टीवर निष्ठा ठेवून माणूस किती चिकाटीने काम करू शकतो याचं सहदेव कायपुरे हे एक उत्तम उदाहरण आहे आणि याचा उल्लेख झालाच पाहिजे. किंबहुना तरुण पिढीसाठी ते एक आदर्श आहे.
तरुण पिढीने सुद्धा हा आदर्श घेऊन याच्यावर विचार करून या पुढील काळात याच पद्धतीने चिकाटीने सार्वजनिक कामात भाग घेऊन सार्वजनिक कामं जर पूर्ण केली तर भागाचं स्वरूप बदलायला वेळ लागणार नाही.